तर नमस्कार मंडळी, मी नेहा. तर मी आजपासून तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजेच माझी प्रेग्नेन्सी, म्हणजेच आजपासून मी प्रेग्नेन्सी व्लॉग चालू करणार आहे. माझा नुकताच 7th month start झालेला आहे. तर ही माझी पहिलीच प्रेग्नेन्सी आहे. माझे आत्तापर्यंतचे अनुभव, इथून पुढे 3 महिने, डिलिव्हरी अशा सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एका स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात आनंदी क्षण जो असतो तो म्हणजे मातृत्वाची चाहूल. आजपर्यंत मी सगळी नाती जपली, कधी मुलगी बनून, कधी बहीण म्हणून, तर कधी एक सून, एक बायको, अशा खूप साऱ्या भूमिका मी पार पाडल्या आणि आता मी एक आईपणाची जबाबदारी उचलण्यासाठी तयार आहे. एक असा जीव ज्याला ना कधी पाहिलंय ना कधी स्पर्श केला, पण त्याच्या येण्याच्या चाहुलीने माझे पूर्ण आयुष्यच बदलून गेले आहे. त्याची होणारी पोटातली हालचाल मला मातृत्वाची जाणीव करून देते. असं म्हणतात, आई झाल्याशिवाय आईची माया प्रेम समजत नाही, हेही अगदी खरेच आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.